म्हणे माझा मायार दिस गौरबाई म्हणे माझा मायार दिस.
गौराबाई म्हणे माझे मायार दिस, गौराबाई म्हणे माझे मायार दिस.
तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच राहायला पाहिजे. तर आज गौराईचं आगमन आहे, गौरी आणायला चाललो आहे आम्ही. तर आमच्या इकडे आहे ना, काही लोकांच्या नदीवरून आणतात, पर्यावरून आणतात. तर आमच्या इकडे विहिरीवर जातात सर्व, तिथून सर्वांच्या गौरी आहेत त्या येतात, घरी आणतात तिथे पूजून. तर आता आम्ही जवळ तिकडेच चाललो आहे. तर आपल्याबरोबर जिजा आहे, श्राव्या आणि आई आहे. इकडून आता हळूहळू आपण चालत चालत जाऊया.
गावातला भात बोलतात.
थोडासा दूर आहे, दूर नाही, थोडासा लांब आहे, पण जाऊया, कारण उद्या वौसे आहेत आणि आज गौरी, आज गौरी पूजन म्हणजे गौरी आज आणणार. गौरी आणल्या की त्यांना सजवणार आणि रात्री असतात फुगड्या असतात, नाच असतो. आणि जिजा पण तयार झालेलीच आहे. अ ओ ओ जिजा तयार झाले, आई पण येतेच मागून हळूहळू हळूहळू. तर जाऊया आता, ते लोक निघाले सर्व.
दीदी, तू लाल
तर इकडे आम्हाला जवळ म्हणजे माडकांची गौर आहे आणि पुढच्या वाडीत बऱ्याच गौरी असतात. तर आता जाऊया आपण बावीवर. ते लोक येत आहेत तिकडून, सर्वजण येत आहेत. तर व्हिडिओमध्ये राहा, स्किप करू नका, व्हिडिओ शेअर करा.
मी ते बघणार.
जाऊया आता डायरेक्ट आपण विहिरीवरती. हां
ओके.
जिजा, डायरेक्ट विहिरीवरती. Okay, yes.
या. अरे इधर गाडी बचिया.
फटाके वाजतायत माझे, भरपूरसे लोक जण आलेले असतीलच.
वरडू नको, वरडू नको, थांब. इथंच थांब.
आणि आता इकडून
व
हे सर्व येत आहेत, तिकडेच भेटूया आता विहिरीवरती.
झाले.
जिजा आपण लेट झाले, गौरी सर्व निघाल्या घेऊन.
आपण तर कळशीच नाही आणली.
आणि कलशी आणले त्या लोकांनी कलशी.
हा, मग आपण कशाला?
ते बघ गौरी घेऊन जात आहेत आता सर्व.
आपण आपल्याकडे थोडी ना गौरी न्यायचे, त्यांच्याकडे गौरी त्यांच्याकडे गौरी न्यायचे त्यांनी.
आपल्याकडे नाही न्यायच्या जिजा. हां, ते घेऊन आलेत. ते बघा किती जण आहेत, जरा झूम करून दाखवतो.
मग आपण कुठं तिथे विहीर आहे ना, म्हणून तिकडे चालले सगळे.
विहीर इथं आहे बघ, इथून घेऊन गेले. आमची विहीर इकडे आहे, ते वच्चा येते. हे बघा इकडून विहीर, सर्व गौरी इकडून घेऊन निघालेत. आता आपली झाले सर्व,
सगळी निघाली देऊन. आणि आपली पप्पा, आपली कधी येणार गौरी?
आता आपली नाही, त्यांची गौर येते.
मग मग आपली कधी येणार?
आपलीकडे नसते गौर बाबू.
हिरवे पातीला पिवल टस
हिरवे पातीला पिवल ठस, हिरवे पातीला पिवल ठस.
गौराबाई मनी माझा मायार दिस गौराबाई मनी माझा मायार दिस.
गौराबाई म्हणे माझे मायार दिस, गौराबाई म्हणे माझे मायार दिस.
मायार नगर सोनार वाडा मायार नगर सोनार वाडा.
मायार नव गौराय सोनार वाड, मायार नव गौराय सोनार वाड.
सोनार वाडा मा बुगड गडा सोनार वाडा मा बुगड गडा.
सोनार वाडतम भुगड गड, सोनार वाडतम भुगड गड.
बुगड गडाला सोनार कंच बुगड गडाला सोनार कंच.
भुगड घडाया सोनार कंच, भुगड घडाया सोनार कंच.
माझे मायरीचा कराट गुजरीचा माझे मायरीचा कराट गुजरीचा.